विकासनामा लाईव्ह मध्ये आपले स्वागत आहे. आपण आज धारूर तालुक्यातील दहिफळ परिसरामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी अ, अनेक मतदार बांधव आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सध्या बीड लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस मोठी रणधुमाळी चालू आहे आणि या बीड लोक लोकसभा निवडणुकीमध्ये अ, पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे, अ, बजरंग बाप्पा सोनवणे, अशोक हिंगे असे अ, उमेदवार आहेत आणि या उमेदवारापैकी कोण बाजी मारल, आपण या ठिकाणी अ, महिला मतदार आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. थोडं जवळून घे बाहेर. अ, आजी, निवडणूक चालू आहे माहिती का? बरोबर आहे ना? तर अ, कोण उभा आहे?
हो म्हण ना. ताई.
ताई उभात ना?
हा.
बर बर. कोण निवडून येईल मग?
ताई येईल.
ताईची निवडून येतात का?
हो हो.
अ, ताईने काय समजा काही काम हे केलेले माहितीत का?
लावली ना आम्हाला पगारी लावल्या.
हा, बर.
हो.
आणखी?
मग आता दुसरं का, आता मला काय बोलायचं मी आता आपल्या अडाणी माणूस आहे.
बर बर बर. यांचं म्हणणं आहे पगार यायला लावल्यात म्हणून असं म्हणणं आहे.
हं?
बरं.
आपण दुसरे अ, इथलेच अ, मतदार आहेत, आपण ते संवाद काय सांगू शकाल अ, या निवडणुकीसंदर्भात?
काय नाही, आम्ही पंकजा ताईलाच मत देऊन अ, निवडून आणू. हो.
बरं, ताईलाच निवडून आणू म्हणतात. दुसरे बजरंग बाप्पा सोनवणे आहेत अ, आणि पुन्हा अशोक हिंगे आहेत, याच्यापैकी ताईच का?
त्यांची आमची ओळखच नाही.
ताईवरच आमची इच्छा आहे, भावना आहे ताईवरच.
बर.
हो.
ताईने अ, कुठले कुठले काम केलेत हे आपल्याला माहिती का?
बंधारे फिंधारे सगळे केले.
हो, ताईनी आपल्या बीड जिल्ह्यात रेल्वे रस्ता आहे करण्याचं काम केलंय,
बंधारे
हम्म,
बंधारे.
पुन्हा पाटबंधारे केलेत.
हम्म.
हो, आणि पाण्याची पण ताई सोय चांगली करायला.
बर बर.
हो.
ताई जर आता निवडून आल्या तर तुम्हाला जी महिला आहेत समजा यांच्यासाठी तुमच्या अपेक्षा काय आहेत ताईकडून?
हं. ताईकडून अपेक्षा काय आहे? हं, आपले लेकरायली शाळाची सोय चांगली आणि पाण्याची सोय गावगाव ते तर केली असत्यांनी, पण अजून त्यातून सुधारणा करतील.
हम्म. बर बर.
हो.
तर यांची यांचं म्हणणं आहे की अं, विकास होणं महत्वाचं आहे, त्यांची तीच इच्छा आहे.
हा.
अं, दुसरे मतदार बांधव अं, महिला आहेत, आपण ते संवाद साधणार आहोत. अं, ताई, मला एक सांगा, कोण निवडून येईल?
ताईच येणार.
कस काय ताईच येणार एवढं ठामपणे सांगायला?
ताईच येणार, कारण की आम्हाला बाकीच्याची काही ओळख नाही आणि बाकीच्यांनी काही कामं केलेली आम्हाला माहिती नाही.
बर बर. ताईने ताई जर निवडून येणार तर हे नेमकं ताईने कुठले कुठले कामं केलेत माहिती आहेत का?
हो, ताईने बीडला रेल्वे आणली, पहिलं काम ताईचं ते.
हम्म, हम्म.
अं, दुसरं काम महिलांना पगारी लावल्यात.
बर.
अं, सन्मान अं, निधी आहे ह्याचा अं, शेतीचा, शेतीचे अं, अनुदान आहे.
हो. हम्म.
सगळे कामं ताईच करतात.
बर, तर अ, मला एक सांगा, आता ताई उभा आहेत, प्रीतम ताईंनी कुठले कुठले कामं केले आहेत? काही ताईंनी बी कामं केलेली आहेत काही?
अं, रस्त्याची कामं प्रीतमताईनेच केलीत ना.
बर.
रस्त्याची कामं प्रीतमताईनेच केलीत.
बर.
अं, ताईच अं, ताईच सगळी कामं करू करतात.
बर, मला एक सांगा, आता हे तीन उमेदवार आहेत, बजरंग बाप्पा सोनवणे आहेत, अशोक हिंगे आहे, अ, पंकजाताई आहे, याच्यापैकी चांगला उमेदवार जे बीड जिल्ह्याचा विकास कोण करू शकतो?
ताईच करू शकते. ताईनेच केलाय आणि इथून पुढे बी ताईच करू शकते.
यांचं म्हणणं आहे की अ, खरोखर बीड जिल्ह्याचा विकास जर करायचा असेल तर अ, पंकजाताई यांनाच आपण अ, निवडून देणं आवश्यक आहे असं त्यांचं म्हणणं आहे. अ, मला सांगा, कोण निवडून येईल?
पंकजा ताईची येईल ना, लेखमाता आहे आमची, तिलाच आम्ही देऊ शकतोय मतदान.
हं. बर.
हो.
अ, ताई, नेमकं लेखमाता म्हणूनच का विकासाच्या ह्याच्यावर तुम्ही हे करणार?
नाही, लेखमाते म्हणूनच आम्ही आमचे आमच्या ह्याची आहे, अं, तीच आम्हाला येऊ शकते.
बर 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 यांचं म्हणणं आहे.
हा.
अ, दुसरे या ठिकाणी पुढे या पुढे या ठिकाणी दुसरे मतदार बांधव आहेत, आपण ते सं- मला सांगा, बीड लोकसभा निवडणुकीमध्ये कोण निवडून येईल?
बोला ना. बोला ना.
दीपू झाला बोलायची.
पंकजाताई मुंडे.
बर, पंकजाताई मुंडेच का?
बजरंग बाप्पांची आमची ओळख बी नाही, कुठं काय कुठला आहे काय म्हणून मग काहीच माहित नाही ते.
बर.
हो.
अशोक हिंगे माहिती का?
नाही, अशोक हे बी नाही माहिती.
नाही.
नाही.
त्यांचं तर नाव पहिल्यांदाच ऐकायला,
ते तर उमेदवार आजच माहिती पडली.
उमेदवार इकडे कधी आले होते का? बर.
नावच आज माहिती.
हो.
तर मला सांगा, पंकजाताई जे म्हणता तुम्ही, आता पंकजाताईंनी अं, मध्ये मध्ये मराठा आरक्षणाचं हे होते, बरेच प्रश्न होते, अं, तर त्याबद्दल अं, ताईंनी काही म्हणजे सहकार्याची भूमिका दिलेली का?
हा. हा, दिलेली.
बर.
हो.
बर, तर ताईकडून आता तुमची अपेक्षा काय आहे? समजा की जे की आपल्या बीड जिल्ह्याचा विकास, जिल्ह्याचा विकास, गावाचा तर ठीक आहे, पण जिल्ह्याच्या विकासासंदर्भामध्ये अं, कुठला विकास होणं गरजेचं असं वाटतं?
आता हे परळीला रेल्वे जाणं.
हा.
हो.
आता ते अर्धी आष्टीपर्यंत आता चालू झालेले आहे, पुढील कामासाठी.
हे तर काय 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 निवडून आले लवकर होईल ना.
बर.
हा.
बरं, ताई जर समजा अं, एक अं, केंद्रामध्ये जर गेल्या त्या, तर त्यांना एखादं
बोलती काय बोलती माहिती?
मग हा, मग मिळू शकतो.
मंत्रिपद हे मिळू शकते. बरोबर आहे.
हा.
त्यामुळे बीड जिल्ह्याचा बर.
ताईच पाहिजे. विकासाला ताईच आहे.
बर बरं, मला सांगा, हे जे उमेदवार दुसरे आहेत, दुसऱ्या उमेदवाराची आणि ताईची जर तुलना केली, जर हुशार आणि जे समजा की राजकारणामध्ये चांगले अग्रेसर आहेत, अशापैकी कोण तुम्हाला म्हणजे पसंत राहील?
पंकजाताई मुंडे.
बर.
खरोखर यांचं म्हणणं पण आहे की पंकजाताईच केंद्रामध्ये जर गेल्या तर चांगल्या पद्धतीने ते विकास निधी आणून बीड जिल्ह्याचा विकास करू शकतात असं म्हणणं आहे. या ठिकाणी दुसरे अ, मतदार बांधव आहेत, आपण ते स- काय सांगू शकाल अ, पंकजाताई मुंडेबद्दल?
पंकजाताई मुंडेंनी इथून माग कामं केले भरपूर, विमा दिला दोन हजार चौदापासून एकोणीसपर्यंत फल रटाव विमा आला आम्हाला.
हं.
पुन्हा रेल्वेचं काम चालू या, पुन्हा रोड केले.
बर बर
पहिले इथून माजलगावला जर जायचं म्हणलं एखाद्या बाया डिलिव्हरी घेऊन तर वाटणं डिलिव्हरी होईल. आता बघा बरं, पोटातलं पाणी गळत नाही.
बर
हां, रस्ते नंबर एक झाले तर. आणि मग तुम्ही म्हणतात ना बा बजरंग बाप्पा, बजरंग बाप्पानं काय केलं मला सांगा. ते म्हणतो मी शेतकरी पुत्र आहे. आता मी एक शेतकरी आहे. हां, मला सांगा तुम्ही एखाद्या आमदार खासदारच्या पोराला म्हणलं तू लेटर लाव, त्याला येईल का लेटर लावाय? मग कसं बजरंग बाप्पाला काय येणार ते जाऊन काय येईल मला सांगा ना तुम्ही. त्याला त्याला बोलता तरी येईल का तिथं? दीड दीड मिनिटं फक्त ते टाइम असतो या. मग दीड मिनिटात काय आपल्या बीड जिल्ह्यात हे मांडणार, ह्यांना काय येणार आहे? बरं, जरी हे समजा ह्यांना एखाद समजा भविष्यात येणार तर निवडून नाहीतच, तर आलं तर ह्यांना कुठं बसावं लागेल? एखाद्या कोपऱ्यात मागं जाऊन. आणि का काय उपयोग आहे त्यांना मतदान करून? हं? आहे का उपयोग मला सांगा? त्या मतदानाचा उपयोग तरी व्हावा ना. हा, त्यांनी आपल्या इथं राहतच काम करावं ना. शेतकरी पुत्र मध्ये त्यांनी आपल्या इकडे राहतच काम करावं शेतकऱ्याच्या मु- मुलांना. तिकडे कशाला जायचं? हा, पुन्हा ऊसाची लोकांची दुटकून टाकली, दोन दोन अडीच टन एका एका खेपा मागं.
आता
आणि काय आपले आमचेच पैसे आहेत आणि आम्हालाच उडवायलेत आता. पुन्हा इथं आता मध्ये काहीतरी ऐकण्यात आलं की अं, दोन का सव्वा दोन फूटचं चंदन धरलं त्यांचं. की मग हे असल्या माणसाने कशाला असल्या रा ह्याच्यात उतरावं उतरावं का सांगा ना तुम्ही? आपण शेतकरीत ना, आपण शेतकऱ्यासारखंच राहायचं. काय गरज आपल्या तिकडं राजकारण करायचं? आपल्याला येईल का राजकारणात? आम्हाला येईल का? त्याच्यामुळे त्यांनी तेच काम करावं.
बरं, मला एक सांगा, पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे यांनी अ, जलसंधारण म्हणजे ग्रामविकास मंत्री होत्या, अ, त्यावेळेस कुठले कुठले कामं केलेले तुम्हाला आठवते?
हम्म. हो, आता आता आमच्या गावाला डबल पाईप आहे, त्यांच्या काळात बी झाली ना, अजून एक डबल आता जलसाचे संधाराचे कामं चालू आहेत.
बर
हो, बोर रस्त्यावर बोरं पाडून दिले, रस्ते करून दिले, पुन्हा सिंगल पीचचे डबके बसून दिले.
कोणाच्या पैशासाठी नका काही बोलू.
बर
पुन्हा त्यांनी दोन हजार चौदापासून एकोणीस विमा तर काय आम्हाला महिन्यालाच
कोणाच्या पैशासाठी बोला की.
सगळ्याचे सगळ्याचे पैसे रेकॉर्ड मिळून जाणार नाही का?
मेस होता, महिन्यालाच यायचे
हो.
हं.
सारखं दहा हजार, वीस हजार, चाळीस हजार, पन्नास हजार.
बरं, महत्वाचं सांगा मला सांगा, जे की
जाऊ दे ना, काय कानावर
हा,
बीड जिल्ह्यामध्ये
पडलेलं बरे ना.
काय दिलंय सारा या शिवार गेलाय बोंबलं तर
कुठलं अ, विकास म्हणजे जे की आठवणीत अ, येण्यासाठी
काय?
ह्या बघा ह्या बघा किती बी केलं तरी कमीच आहे माणसाला.
किंवा करणं गरजेचं आहे? हं.
किती बी समजा क- कमी होईल, किती माणसाला हवंच आहे, किती बी यावंच वाटतं. मला सांगा, आपल्याला दहा माणसाचं कुटुंब असेल तर सांभाळता येत नाही, त्यांनी तर आका बीड जिल्हा सांभाळायचा आहे. मग त्याच्यामुळे लोक काही म्हणजे ताईनं काय केलं, अरे काय केले, रोड बघा ना कसले केले, गुडघ्यात खाली खड्डे होते ना, माझा गाव जाताना खाली खड्डे होते ना गुडघ्यात खाली. रस्ते बघा ना आता कसले झाले ते. बीड जिल्ह्यात सगळीकडे रस्ते झाले, विकास झालाय. आणि अजून त्या करणारच नाही विकास, त्यांच्यात धमक आहे विकास करण्याची.
त्या- त्यांच्या इतकी धमक कोणाचाच नाही विकास करण्याची.
बरं. तर आता पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे अ, यांनी मराठा आरक्षण जे आहे याच्यासाठी अ, लोकांचं मत काय आहे?
हो, त्यांनी मराठा समाजाला त्यांनी कुठंच विरोध केला नाही आणि जरांगे पाटील सुद्धा म्हणजे ताईचा आणि धनुभाऊचा आम्हाला विरोधच नाही, उलटा आम्हाला त्यांचा सपोर्ट आहे. त्यांनी अजिबात म्हणजे आम्हाला कशातच विरोध केला नाही मराठा समाजाला. मग त्यांचं बी काय अं, ताईला हे नाही की बाबा त्यांचं बी मत आहे की कमन नाही, त्यांना त्यांनी सपोर्ट दिला. ताई अजून म्हणल्यात मी जर समजा वर ह्याच्यात गेलं तर अजून तुम्हाला सहकार्य करणारच आहे ना, प- मराठा समाजाचं आरक्षणाचा मुद्दा मी मांडणारच आहे ना. दहा टक्के तर दिलं या, पण अजून देण्यासाठी मी प्रयत्न करणारच आहे म्हणल्या.
बरं.
हो.
तर आणखी अ, पंकजाताई मुंडे यांच्याबद्दल जे की समजा मराठा आरक्षणाचं जे आहे बरोबर, पण विकास बीड जिल्ह्यासाठी कुठलं प्रोजेक्ट होणं गरजेचं आहे की जे की लोक
विकास विकास ताईने एकच करावा होता पाच वर्ष, एखादी एम I D C आणा होता, कारण त्याच्यात अं, बेरोजगार आता शिकलेले मुलं लागतील, एम I D C कुठले मोठमोठे एखादे हे आणा होता आपल्या बीड जिल्ह्यात, कारण आपले जे बाहेर चाललेत मुलं ते आपल्या बीड जिल्ह्यात काम करून जगतील ना. एवढंच करावं ताईने, बाकी पाच वर्षात काही नाही.
तर या ठिकाणी अनेक अ, ए या, बोलणार आहे कोणी?
आले अरे बालासाहेब या. हा.
चल बोला. या ठिकाणी अनेक मतदार बांधवांनी या ठिकाणी दुसरे एक मतदार बांधव आहेत, त्यांचे संवाद साधणार.
हे काय हे बोलणार.
काय सांगू शकाल अ, या अ, लोकसभा निवड निवडणुकीमध्ये कोण बाजी मारणार पुढे?
बोला ना बाबा.
आता दोन हजार चोवीसची निवडणूक ही खूप महत्त्वाची झालेली आहे, कारण आधी जी निवडणूक झाली दोन हजार एकोणीसची आणि दोन हजार चौदाची ती वेगळी वेगळी निवडणूक होती, पण आत्ताची खूप महत्त्वाची. का? कारण आपल्या पूर्ण देशाचा जर विचार केला आणि बीड जिल्ह्याचा पण विचार केला तर आपल्याला भाजपशिवाय पर्याय नाही. केंद्रात नरेंद्र मोदी जे त्यांनी काम केले दहा वर्षात पंतप्रधान असताना, त्यांच्या इतका यशस्वी पंतप्रधान आतापर्यंत कोणच झाला नाही. मग ते आपला राम मंदिराचा मुद्दा असेल सगळ्यात महत्त्वाचा, पाचशे वर्ष झालं काँग्रेस साठ वर्ष झालं सत्तेत होती, त्यांनी राम मंदिर तर बनवलंच नाही, पण भाजपने राम मंदिर जेव्हा राम मंदिराचा मुद्दा मांडला कोर्टामध्ये तेव्हा काँग्रेसवाल्यांनी वकील लावले होते त्यांच्या विरोधात, राम मंदिराच्या विरोधात. ह्याच्यावरूनच आपण ओळखलं पाहिजे त्यांना आणि पूर्णपणे आपण भाजपला, नरेंद्र मोदी साहेबांना आणि पंकजाताईंना बीड जिल्ह्यातून निवडून दिलं पाहिजे. कारण आता मी पुण्याला राहतोय, पुण्याला मी कॉलेजवर शिक्षक आहे, तर मी जर विचार केला तर सगळा भाजपने खूप विकास केला आहे. ते रोडच्या बाबतीत असेल किंवा पोरांच्या शिक्षणाच्या बाबतीत असेल, उद्योगाच्या बाबतीत असेल, नोकऱ्यांच्या बाबतीत असेल. विरोध विरोधी पक्षाचे नेते म्हणतात की महागाई वाढली, महागाई वाढली. महागाई वाढली तशा पगारी पण वाढल्यात ना, महागाई तर वाढणारच. शेतकऱ्यांना त्यांनी जे काय आपला निधी असेल तो दिला आहे. आता म्हाताऱ्या कोताऱ्यांना पगारी दिल्यात, त्याच्यानंतर महिलांना पन्नास टक्के एस टीमध्ये तिकिटांमध्ये सवलत दिली, त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आता बीड जिल्ह्यासाठी बीड जिल्ह्यासाठी आपला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा राहिला आहे ते फक्त रोजगाराचा. बाकी ताईंनी रेल्वे जे आपल्याला आश्वासन दिलं ते पूर्ण केले. रोड एकदम म्हणजे कामं चालू आहेत अजून पण. आणि नितीन गडकरी साहेबांनी खूप म्हणजे पूर्ण देशात रोडचं जे जाळ आहे ते पूर्ण केलेलं आहे आणि इथून पुढं सुद्धा ते एकदम म्हणजे काम चांगलं करतील आणि करत राहतील. आता काल मोदी साहेबांची अंबाजोगाईला सभा झाली, तिथल्या सभेहूनच आपल्याला कळलं पाहिजे की आपल्या ताईचा विजय निश्चित आहे. तिथले लोक असतील त्यांनी त्या सभेला पूर्णपणे प्रतिसाद दिला. आणि गोपीनाथ मुंडे साहेब गेले त्यानंतर जर आपल्याला बीड जिल्ह्याचा जर विकास करायचा असेल तर आपल्या पंकजाताईशिवाय पर्यायच नाही, हे आपण पूर्ण लोकांनी ओळखलं पाहिजे.
या ठिकाणी अ, मतदार बांधवांनी सांगितलेलं आहे की बीड जिल्ह्याचा जर विकास करायचा असेल तर पंकजाताई गोपीनाथरावजी मुंडे यांनाच निवडून देणं गरजेचं आहे. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब फपाळ, देवदहिफळ.